नमस्कार, मैं जूली तिवारी, हर समय आपके साथ न्यूज चैनल में आप सभी का स्वागत है। तो चलिए नजर डालते हैं आज के कुछ मुख्य समाचारों पर। आदिवासी जमीन विवाद पर बड़ा सवाल, वन विभाग और स्थानीय प्रशासन के खिलाफ फूटा आक्रोश। अंबरनाथ में आदिवासी समाज की पुश्तैनी जमीन पर वन विभाग और प्रशासन की कार्रवाई को लेकर बड़ा विवाद खड़ा हो गया है। इस मुद्दे पर शिवसेना के युवा नेता विकास हेमराज सोमेश्वर ने तीखी प्रतिक्रिया दी है। उन्होंने साफ कहा कि आदिवासी समाज की जमीन और अधिकारों के साथ किसी भी प्रकार का अन्याय बर्दाश्त नहीं किया जाएगा। वन विभाग और प्रशासन को चाहिए कि वे आदिवासियों को न्याय दें, न कि उनकी पौराणिक जमीन पर कब्जा करने वालों को संरक्षण दे। अगर आदिवासी समाज की समस्याओं का तुरंत समाधान नहीं हुआ तो युवा सेना सड़कों पर उतरकर जोरदार आंदोलन करेगी। स्थानीय आदिवासी नागरिकों का कहना है कि उनकी पीढ़ियों से चलती आ रही जमीन पर खेती करने से उन्हें रोका जा रहा है और वन विभाग उनसे जबरन कागजात की मांग कर रहा है। आदिवासी समाज का तर्क है कि वे भारत के मूल निवासी है, फिर भी अपनी ही जमीन पर खेती करने के लिए उन्हें कागज दिखाने की शर्त लगाई जा रही है। ग्रामीणों ने आरोप लगाया कि इस इलाके में अवैध तरीके से प्रिंटिंग प्रेस मशीनें और बिजली ट्रांसफार्मर लगाए गए हैं, जिससे यह साफ होता है कि यहाँ कोई बड़ा पैसा और रैकेट चल रहा है। उनका कहना है कि वन रक्षक और अधिकारी रिश्वत लेकर अवैध बस्तियां खड़ी करवा रहे हैं और नगर पालिका के अधिकारी भी आंखें मूंद कर इस अवैध निर्माण को बढ़ावा दे रहे हैं। नागरिकों का कहना है कि जहां उनकी जमीन पर खेती रोक दी गई है, वहीं दूसरी ओर अवैध रूप से घर और बस्तियां बसाई जा रही है। यहां तक कि नगर पालिका की पानी की पाइपलाइन भी अवैध बस्तियों तक पहुंचाई गई है। स्थानीय आदिवासियों ने सवाल उठाया कि यदि यही स्थिति बनी रही तो आने वाली पीढ़ियों का क्या होगा। उनका कहना है कि वन विभाग उन्हें जबरन परेशान कर रहा है। अंबरनाथ में आदिवासी समाज की इस गंभीर समस्या ने प्रशासन और वन विभाग की कार्यशैली पर सवालिया निशान खड़े कर दिए हैं और आदिवासी समाज न्याय की उम्मीद लगाए बैठा है।
विकास हेमराज सोमेश्वर. काल आदिवासी बांधवांची एक न्यूज बघितली मी व्हॉट्सअपद्वारा, डेली न्यूजद्वारा. तर त्या अनुषंगाने आज मी इथं पाहणी करण्यासाठी आलो की खरोखर ते अन्याय होतो की काय. तर इथं आल्यानंतर ते चित्र स्पष्ट आहे का आदिवासी बांधवांवर शंभर टक्के इथं अन्याय होतोय. हे जे आपली यांची मालिकीची जे शेती करण्यासाठी जे शेती करायला जातात, पण इकडचे जे वनरक्षक आहेत तेच आज कुठेतरी वनभक्षक बनलेले आहेत. यांना आदिवासी लोकांना शेती करायला देत नाही. परंतु तुम्ही इथं बघू शकता की हा पूर्ण प्लॉट तीस ते पस्तीस एकरचा आहे. त्यामध्ये काही जागा या सुरेश भाऊंजीची आहे, यांची अ, सा- सातबारा क्रमांक एटी नाईन दोन यांचा सातबारा क्रमांक आहे.
तर हे तिथं मा वनरक्षककडे व- वन अधिकारीकडे जातात बदलापूरला, तेव्हा ते बोलतात की तुम्ही तुमचे पेपर आणा. आता यांचे चार पुस्ती, पाच पुस्ती झाली इथं राहतात. आता या पाच पुस्ती, सहा पुस्ती अगोदर कुणाकडे पेपर होते? आदिवासी म्हणजे भारतातले पहिले नागरिक. तुम्ही त्यांच्याकडून पेपर मागतायत, त्याला तुम्ही तुमचं शेती करायला देत नाही. परंतु इथं तुम्ही बघू शकता की या जागेवर पंधरा ते वीस प्रिंटिंग प्रेसची मशीन आहे, म्हणजे तेच करोडो करोडो रुपयाची प्रॉपर्टी इथं आहे. एक एमएससीबीचा इथं ट्रान्सफॉर्मर पण लागलेला आहे. एक घर तुटलेलं आहे तर एक घर तुटलेलं नाहीये, म्हणजे कुठला तरी मोठा पैशाचा रॅकेट इथं चालू आहे. वनरक्षक होऊ शकतो की वनरक्षक पैशाचा घेवण देवण करून इथं एवढी मोठी वस्ती वसवलेली आहे. कारण की जिथं वस्ती वसते, जिथं नगरपालिका पाण्याची लाईन किंवा रोड करायला येतो नगरपालिका, त्यांचा अधिकारी ते रोड बघायला येतात, तर वनरक्षक दहा मिनिटात पोहोचतात की हे वन विभागचा रस्ता आहे, तुम्ही इथं येऊ नका, आम्ही रस्ता करू देणार नाही. जर तुम्ही रस्ता करू देत नाही तर मग हे घर कसं कसं काय बांधून दिलं तुम्ही? इथं कमीत कमी दोनशे ते तीनशे घर आहेत, एकही घरचे कुठलेही डॉक्युमेंट नाहीये. मला अंबरनाथ नगरपालिका तसेच अंबरनाथ पोलीस स्टेशन तसेच वन वन अधिकाऱ्यांना मी या माध्यमातून सांगू इच्छितो की इथे जे लोक लोक राहतात त्यांचे डॉक्युमेंट आहेत का? इथं एखादा आतंकवादी गतिविधी होऊ शकतो की नाही होऊ शकत? होऊ शकतो, कारण की कुठल्याही लोकांकडे पेपर नाहीये. कुठून आले, काय आले, कुणालाच काही माहित नाहीये. हे सगळं मी पाहणी करत होतो, मला इथं समजलं की लोक मुंब्रा, कुर्ला, भिवंडी, अजून दुसऱ्या राज्यामधून आलेले परप्रांतीय लोक इथं जास्त राहतात. मेन आदिवासी इथं बांधव जे राहत होतात ते मोजून लोक राहिले जातात. त्याचा जा आदिवासी लोकांचा जाण्याचं कारण एकच, हे वन विभाग. वन विभागवाल्यांनी यांच्यावर दादागिरी करून यांची जागा काबीज करून तिथं त्यांना शेती करू देत नाही. आता चार दिवस दोन दिवसापूर्वीचीच गोष्ट आहे, वन विभागचे वालिंबे साहेब इथं आलेले, ते म्हणे इथं आम्ही वीस वीस हजार वृक्ष लावतात. चांगली गोष्ट आहे, तुम्ही वृक्ष लावतात, लोकांना वृक्ष लावला पाहिजे, पण ते वृक्ष लावण्यासाठी तुम्हाला अधिकार दिला कोणी? तुमच्याकडे काही वर्क ऑर्डर असेल, काही पेपर असेल, शासनाने काहीतरी तुम्हाला पेपर दिले असेल तर ते तुम्ही पेपर तरी दाखवा की तुम्ही कुठं वृक्ष लावतायत. आणि दुसरी गोष्ट, हा हा समजा हजार स्क्वेअर फूट आहे समजा, तर त्यामध्ये तुम्ही तीनशे स्क्वेअर फूट सोडून देतायत आणि सातशे स्क्वेअर फूटला तुम्ही वृक्ष लावतात. तर हा तीनशे स्क्वेअर फीट जागा सोडली आहे ते कोणासाठी सोडली तुम्ही? म्हणजे कुठं ना कुठं भूमाफियाला तुम्ही संबंधित आहेच. आणि तुम्ही इथं आल्यानंतर जागेवर येण्यापेक्षा कुठल्या तरी मोठ्या लोकांच्या घरी बसतात, तिथं बसून तुम्ही जेवण करतात. आणि तुम्हाला विचारलं की तुम्ही बोलतात माझा लॅपटॉप चालत नाही, मी इथं ब- मी इथं थांबले, माझ्या मोबाईलला फाय जी नेटवर्क आता पण आहे, तर तुमचा लॅपटॉप चालत नाही, म्हणजे तुम्ही कुठेतरी साठगाठ करतायत हे स्पष्ट दिसून येतोय. येणाऱ्या दोन दिवसात जर आदिवासी बांधवांना इथं न्याय भेटला नाही तर वन वन विभाग बदलापूरच्या वन विभागची कम- तक्रार माननीय श्री फॉरेस्ट मंत्री गणेश नाईक साहेबांकडे मी जाणार, त्यांची तक्रार करणार. तसेच ठाण्याला जे यांचं मेन मेन ऑफिस आहे तिथं या सगळ्या आदिवासी बांधवांना, महिलांना, लहान मुलांना, लोकांना सगळ्यांना घेऊन यांचा वन विभागावर आम्ही मोर्चा काढणार आहे.
माझी समस्या अशी आहे का मला शेती करून देत नाही, शेती करून देत नाही वन विभागवाले. आम्ही कसं जगायचं? एटी नाईन मध्ये टू आमचा सर्वे नंबर आहे, एकोणनव्वदचा दोन.
ते विच- काय विचारले त्यांनी साहेबांनी? का- साहेब साहेब भेटले, काय बोलले ते?
साहेब बोलतो आता दोन दिवसांनी बोलतो तुमचं जे काय असेल ते करून देतो वन विभागवाले. आता काय माहिती, मोठे भावाला तर विचारले ते.
म्हणजे ही जागा तुमची नाही?
ही आमची स्वतःची जागा आहे, दोन एकर जागा आहे. माझ्या आजोबा वडिलांनी घेतली होती, आजोबा पंजोबांनी. आता शंभर वर्ष झाले, माझ्या काय लक्षात राहणार का? आजूबी पेपर आहे, आम्ही केस लढतो. हा, दोन एकरला कसा शासन लागू शकतो? दहा वीस एकर असते तर बस वेगळे.
ही जागा फॉरेस्टची आहे असं फॉरेस्टवाले बोलतात.
हा, फॉरेस्टवाले बोलतो ही आमची जागा आहे. मग तुमची जागा आहे, मग तुम्ही सर्वे करू शकतो ना.
तुम्हाला नाही मिळाली जागा तर काय काय करणार?
हा, आम्हाला जागा नाही मिळाली तर आम्ही कलेक्टर ऑफिसला जाऊन फाशी घेणार, मग ठाण्याला जाऊन आत्महत्या करणार.
तो आज के लिए बस इतना ही. कल फिर मिलेंगे इसी समय इसी चैनल पर. तब तक के लिए मुझे दीजिए इजाज़त. धन्यवाद. हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें, ताकि हमारी खबरें सबसे पहले आप तक पहुंचे.